आणि जनता दरबारासाठी आलेल्या बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः विनम्रपणे सांगू इच्छितो की जनता दरबार हा जनतेवर मेहरबानी करण्याकरता कोणी मंत्री किंवा आमदार घेत नाही, ही स्वतःच्या कर्तव्याचा भाग म्हणून त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. माननीय बोडके साहेबांनी अतिशय सुंदरपैकी व्यवस्था केली. एकूण जवळजवळ तीस टेबल लावले आणि प्रत्येक खात्यागणिक टेबल लावले आणि त्या अनुषंगाने जवळजवळ सातशे एकेचाळीस निवेदनं या ठिकाणी प्राप्त झाली. त्याच्यातली छत्तीस तर लगेचच त्या ठिकाणी निकाली निघालेली आहेत. आता माझ्या मनात असलेली बाब अशी आहे की आता कुठल्या विभागाची किती आली याची विगतवारी त्या ठिकाणी लावलेली आहे. आज ही निवेदनं घेतली, ही निवेदनं त्या त्या खात्यांना पाठवली जातील माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत आणि त्याच्या एकूण मॉनिटरिंग माझ्या कार्यालयात सुद्धा होईल. कित्ता गिरवल्यासारखी उत्तरं मला अपेक्षित नाहीत. प्रामुख्यानं आता बाब अशी की बऱ्याचशा लोकांनी निवेदन दिलं तर आमच्या गावचा रस्ता करा, बिल्डिंग बांधा, कार्यालय बांधा, समाज मंदिर बांधा. या मागण्या करणं अयोग्य नाही. मागणी करण्याचा प्रत्येकाला अधिकार, परंतु subject to availability of funds. केंद्र सरकारच्या काही योजना, काही त्याच्यात राज्य सरकार प्रामुख्यानं. आता आपल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी उपयोजना आणि जनरल या दोन्हीच्या अनुषंगाने असलेल्या फंडातून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्या दिवशी आपल्या पालघर जिल्ह्याची माननीय अर्थमंत्री अजितदादांच्यावर बैठक झाली असताना अजितदादांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आपण मागितले ते सगळ्या गोष्टी मान्य केल्या आणि किंबहुना आपण ज्या काही गोष्टी नमूद केल्या त्या सुद्धा त्यांनी त्या नाकारलेल्या नाहीत. माझी एकच इच्छा आहे की आजवर लोकांना ठोकळेबाज उत्तर देणारे असाल ना तर त्या अधिकाऱ्यांनी विनम्रपणे सांगतो, मला कुठल्याही शिपायाचा सुद्धा अपमान नाही करायचा आणि माझ्या आयुष्यात मी शिपायाचा सुद्धा अपमान केलेला नाही. सकाळी सांगताना सांगितलं की मी ठाणे जिल्ह्याचा पंधरा वर्ष पालकमंत्री होतो, म्हणजे त्याच्यात पालघर इन्क्लूड होता. कुठल्याही खासदाराला, आमदाराला त्याला बावन्न सदस्यांची डीपीसी असते.
परंतु एकाही लोकप्रतिनिधीला, शासकीय अधिकाऱ्याला उर्मटपणे बोलताना मी कधी परवानगी दिलेली नाही. मी त्याला रोखलं. आता त्याच्यामध्ये कोण कोण होते ते मी सांगायची गरज नाही. ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री पंधरा वर्ष म्हणजे बरेच लोक जे आता जे वरिष्ठ झाले सगळे ते होते त्याच्यामध्ये, पण कोणाला त्या ठिकाणी हे शासकीय कर्मचारी सेवक आहेत, आपल्या घरचे घरगडी नाहीत. त्याच्यातल्या शिपायापासून तर वरिष्ठ सगळ्यांचा सन्मान योग्य केला. आणि हे मी मागे सुद्धा बोललो, हे कुटुंब आहे आपलं. या जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या विविध धर्माचे, जातीचे, पंथाचे, वर्णाचे, वर्गाचे हे सगळे घटक आपले आहेत आणि त्या व्यथा मांडणं त्यांचं काम आहे. परंतु माझ्या लक्षात आलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अबनॉर्मल होत आहेत. अबनॉर्मल ज्या गोष्टी सिस्टीमला धरून नाहीत. आता ज्याला कोणाला तर पत्ता म्हणजे रमीच्या डावामध्ये तो जोकर कोणाला फिट होतो त्याने फिट करून घ्यावा, बरोबर आहे. भविष्यकालामध्ये, आणि मी स्पष्टपणे सांगतो, आपण जनताभिमुख त्या ठिकाणी काम करण्यासाठी आलो. मी तुम्हाला एक माझ्या आयुष्यातलं उदाहरण सांगतो. मी मुंबईच्या एका सराईत रोड रॉबरी करणाऱ्या आणि पेट्रोल पंप लुटणाऱ्या घटकाने आमच्या नवी मुंबईतल्या काही अतिशय सुशिक्षित मुलांबरोबर सुसंवाद साधला, त्यांच्याशी दोस्ती केली आणि आमच्या नवी मुंबईतली तीन मुलं आणि ते सराईत गुन्हेगार मुंबईचे नवी मुंबईत आले, पण आमच्या नवी मुंबईतल्या तरुणांनी त्यांची टोटल डेप्थला न जाता, त्यांची इन्क्वायरी न करता त्यांच्याबरोबर मग एकदा गोव्याकडे जायला निघाले. तर त्याच्यातला जो गुन्हेगार होता, क्रिमिनल, त्याने एका पेट्रोल पंपावर जाऊन वेपन काढलं आणि त्याने तिथे लूट केली. तर ह्या आमच्या नवी मुंबईतल्या दोन्ही लोकांना ते तीन लोक सैरावैरा पडायला लागले. त्याच्यात ते दोघे जण परत त्या गाडीत गेले, पण एक राहिला आणि त्याला त्याने पकडल्यानंतर पोलिसांनी सांगितलं की तुमचा मुलगा असा असा इथे पेट्रोल पंपावर रॉबरी करताना पकडला गेलेला. मी तिथल्या ठाणे अंमलदार जे कोण होते किंवा आपण senior P S P I म्हणू, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर मी सांगितलं तुम्ही त्याला तुमच्या बरोबर ठेवा, परंतु याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करतो. एम पी एस सीची परीक्षा एक पंधरा दिवसामध्ये परीक्षेला जाणार होता.
त्या पोलीस अधिकाऱ्याने अतिशय सहानुभूती, गणेश नाईकचं नाव त्याला माहीत असेल, म्हणजे मी त्याला आमदार झालो होतो फक्त, त्यानं गुन्हा दाखल केला परंतु त्या माणस मुलाचं नाव दाखल केलं नव्हतं. त्या मुलाकडून सगळी माहिती घेतली, माहिती घेतली आणि त्या मुलावर एन सी पण कधी नव्हती. जर का त्या पोलीस अधिकाऱ्यानं मी सांगितल्याप्रमाणे जर त्या ठिकाणी बॅलन्स करण्याचा किंवा तोलमोल के बोल भूमिका घ्यायची भूमिका घेतली नसती तर तो बेगुना तो गुन्हेगार झाला असता आणि एम पी एस सी मधून तो परीक्षेला जाऊ शकला नसता, म्हणजे जीवन उद्ध्वस्त झालं. हे आपण आहोत ना, तर मंत्री किंवा खासदार आमदार यांना काय चार शिंग नाहीत, ही माणसंच आहेत. समाजानेच महत्व वाढवलेलं आहे, समाजानेच दिलेल्या शक्तीनुसार जनतेची सेवा करण्याचे अधिकार मिळाले आहेत. आणि शेवटी मी एकच सांगतो की जगाच्या पाठीवर दुसऱ्याला यातना देऊन जी लोक सुख शोधतात तर त्यांच्या आयुष्यात कधी त्यांना सुख मिळत नाही. At end of their life they will have to repent. त्यांना पश्चातापच करावा लागणार आहे. आणि म्हणून मी माझ्या या सगळ्या डायसवरून सांगतो की ज्या घटकांना लवचिकतेनं जनसामान्यांच्या सेवेमध्ये राहायचं नसेल तर त्यांनी आपली बदली लवकर करून घ्या डिपार्टमेंटकडून. म्हणजे मी कोणाची तक्रार करावी माननीय मुख्यमंत्र्यांकडे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे किंवा संबंधित मंत्र्यांकडे, आणि माझी इच्छा नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की आपण एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, त्याच्यातून जनसेवा केली पाहिजे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही इथे आलोय मेहरबानी करण्यासाठी नाही, ही हाऊस आहे. बुडके साहेबांना आजच्या संपूर्ण भारताच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये दोन हजार जनता दरबार घेणारा फक्त एकटा गणेश नाईक, आणि ते पण शेवटच्या माणसाला विचारून कोण शिल्लक राहिलाय का, एकही माणूस त्या ठिकाणी थांबलेला आणि त्याचं प्रश्न न सुटलेला. तर माझी विनंती आहे की आता ज्या ज्या खात्याकडे आता संपूर्ण डाटा डेटा सगळा बुडके साहेबांच्याकडे आहे, कुठला अर्जदार, त्याचा विषय कुठला, कुठल्या खात्यामध्ये आहे, त्याने पेपर दिलेले आहेत. आता रुटीन स्टाईलची ठोकलेबाज उत्तर देणारे अधिकारी असतील ना तर त्यांनी ह्या जिल्ह्यातून दुसरीकडे जावं. शेवटी आपल्याला समोर जाऊन लोकांची प्रश्न सोडवण्याकरता पुढे गेलं पाहिजे. ते शासकीय उत्तर सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो करावा अशी माझी नम्र विनंती आहे. मी अधिकारी मी as a minister, minister will order do it, परंतु मी ऑर्डर द्यायची माझी मानसिकता नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये मी कुठल्याही अधिकाऱ्याला तू हे काम योग्य ती कारवाई करावी, म्हणजे चौकटीत राहून तुम्ही स्वतःच्या हाताला डाग न लावता जनसामान्यांना मदत करा. तुम्ही बदनाम व्हा असं मी कधी सांगणार नाही, परंतु त्याच्यातून मार्ग निघतो. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की आता जी सातशे एक्केचाळीस निवेदन आले त्याच्यातली छत्तीस सुटलेली आहेत, सातशे पाच राहिलेली आहेत. ती बहुतेक उद्या परवा बोडके साहेबांच्या स्टाईलमध्ये ती सगळ्यांच्याकडे जातील आणि त्याच्यातून रिझल्ट मिळाला पाहिजे. थातूर मातूर उत्तरं द्यायची नाही. आता याच्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी पॉलिटिकली काही अर्ज आहेत, म्हणजे राजकारणातला राग काढण्यासाठी सुद्धा अर्ज आहेत. काय बोलतो मी, म्हणजे ते सगळेच अर्ज राग काढण्यासाठी आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु काहीमध्ये द्वेष असतो, तो सत्तेत असताना त्याने आम्हाला सतवलं ना, आता आमची सत्ता आता आम्ही बनवतोय, अशा प्रकारचं वागणं कोणालाच योग्य नाही. म्हणजे एखाद्याने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारण्याची भूमिका नाही घ्यायची. आपण दुसऱ्याला माफ करून त्याच्यातून आदर्श बदला घेण्याची भूमिका आपल्याकडे असली पाहिजे. बदला तर घेतला पाहिजे, परंतु तो बदला आदर्श असला पाहिजे, मॉडर्न अँड मॉडेल, नमुनेदार आणि आधुनिक असला पाहिजे. आणि म्हणून मी एकच सांगेन की आता ही आज आलेली निवेदन साधारण एक महिन्यानंतर अधिवेशन संपल्या संपल्या परत इथेच दरबार होईल. त्या दरबाराच्या वेळेला बाहेर या सगळ्या याची उत्तरं मोठ्या छापलेली स्क्रीन स्क्रीनवर पण मिळतील, ऐकला का? आणि त्या लोकांना कळवलं पण जाईल. आणि ज्यांची कामं झाली त्यांनी यायची पण गरज नाही, ज्यांची कामं नाही झाली. शेवटी प्रश्न असा आहे की वन खात्याच्या जमिनी मागितल्या तर वन खातं म्हणजे आता एकवीस टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये तीस टक्के वन आहे, पण नॉर्मली महाराष्ट्रामध्ये एकवीस टक्के वन आहे. केंद्र सरकारच्या धोरण धोरणानुसार ते तीस टक्केपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आता तीस टक्के पोहोचायचं म्हटल्यानंतर सोशल फॉरेस्ट्री वगैरे आलीच, अधिक काही कलेक्टरच्या लँड असेल त्या ठिकाणी झाडं लावण्याची वेळ येणार आहे. आणि वन खात्याची जागा मिळवणं म्हणजे स्वर्गातून एखादी गोष्ट परत आपण जमिनीवर आण-, आणण्याचा प्रयत्न करण्यासारखं आहे. म्हणून काही गोष्टी लोकांनी अपेक्षा केल्या तरी पूर्ण होणार नाहीत. आणि जरी उद्याला रात्रंदिवस जनता दरबार भरवला, सगळे अधिकारी तडफेने गेले, तोपर्यंत पैशाचं सोंग आणता येत नाही. का आणता येतं कोणाचं कोणी सांगा, पैशाचं सोंग नाही आणता, that should reality. आणि मी त्या अशा काही गोष्टी करता आपण सी एस आर फंड पण आणू, म्हणजे केंद्र सरकारच्याकडून सुद्धा काही गोष्टी मागू की विविध मार्गातून पैसा आणू, परंतु ती गोष्ट सगळी गरजेची असली पाहिजे. मला वाटतंय की कार्यकर्त्यांनी सुद्धा माननीय सावरा कुठे गेले? हा, माननीय सावराजी म्हणजे आता निरंजन डावखरे आणि आपल्या दुबे मॅडम या सांगून गेल्या. आपले वसईचे महापालिका आयुक्त त्यांनी सुद्धा त्यांची चार वाजता मीटिंग म्हणून सांगून गेले. एकूणच या ठिकाणी कोणी मोठा नाही, सगळे आपण सारखे आहोत. मान माणूस म्हणून सगळे सारखे आहोत. तर ज्या वेळेला प्रोटोकॉल म्हणून ज्याला त्या ठिकाणी आपली जबाबदारी येते त्याला वरिष्ठाचे आपण आदेश पाळलेच पाहिजे. आणि मी विश्वासानं सांगतो की आमूलाग्र लगेच बदल घडेल असं मी दावा, माझा दावा नाही आहे, परंतु जर का आपण सगळ्यांनी ठरवलं तर त्या ठिकाणी गोरगरिबांच्या ज्या यातना आहेत त्या दूर करण्याचा मी प्रयत्न. राजकारणामध्ये मी एक स्पष्ट बोलतो, सगळे राजकारणी पैसे खाणारे किंवा चिटर लुटर नसतात. म्हणजे मागे मी उदाहरण दिलं असेल की दुकानावर गेलं तर ए ग्रेडचा गहू, बी ग्रेडचा आणि सी ग्रेडचा, तीन ग्रेडचा गहू असतो की नाही? असतो. ते राजकारणामध्ये सुद्धा तीन ग्रेडचे लोक आहेत, प्रशासनामध्ये सुद्धा तीन ग्रेडचे लोक आहेत, पत्रकारामध्ये सुद्धा तीन ग्रेडचे लोक आहेत आणि न्यायविधीमध्ये तीन ग्रेडचे लोक आहेत. चांगले जे काम करतात त्याचं कौतुक समाज करतो आणि समाज हा बारकाईने बघत असतो. आणि जसे मोठ्या डायसवर आल्यानंतर त्या माणसाच्या प्रत्येक मुवमेंटवर जनतेचं लक्ष असतं आणि तो कुठेही छोटी जर चूक केली तर तो सोशल, आजकाल पूर्वी तर म्हणजे प्रिंट मीडिया एकटंच होती, आता नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया आली आणि आता सोशल मीडियाचा काय धमाल आहे, म्हणजे त्याला सेन्सर सेन्सॉर बोर्ड नाही ते त्यांना, म्हणजे जे सांगतील ते मग ठोका ठाक. आणि म्हणून लक्षात आलं का की आजकाल राजकारणी लोकांनी कमी बोलावं आणि शक्यतो बोलूच नाही. काय बोलतो मी, म्हणजे कुठल्याही वादविवादावर नो कॉमेंट्स करून मोकळं झालं कधी चांगलं असतं. आज ज्या पद्धतीनं अधिकारी म्हणजे शेवटी मुर्दाबाजी काले गोरे तशा प्रकारचे काही अधिकारी आले नसतील किंवा शेवटी प्रश्न असा की माझा रेकॉर्ड आहे, मी नऊ नऊ तास जनता दरबार बसतो न उठता, तर माझ्यासारखे सगळ्यांनी न उठता करावं असं माझं म्हणणं आहे की ज्यांना थोडी ताण लागली, भूक लागली त्याने बाजूला जाऊन आलं तर हरकत नाही, परंतु एकूणच डेकोरम छान राहिला. सन्माननीय जिल्हाधिकारी बोडके साहेबांच्या नेतृत्वाखाली आजचा जनता दरबार डिसेंट झाला असं माझं म्हणणं आहे की मी प-, पन्नास मिनिटं उशिरा आलो, परंतु आणि काय होतं, आज पाच वाजता माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बैठक होती सह्याद्री अतिथीगृहात, ती बैठक रद्द झाल्यामुळे मी मोकळा झालो, म्हणजे म्हणजे रिलीव्ड. असं भविष्यकालामध्ये सगळ्यांनी आपल्या शेवटी बघा, पडलं वलन सकल इंद्रिया, जे आपल्या हाताला शरीराला वलन पडतं त्याच्या अनुसार दैनंदिन जीवनामध्ये आपली वाटचाल सुरू होत असते. एकूण सगळ्या म्हणजे माननीय खासदार, माननीय आमदार, या लोकप्रतिनिधी सगळ्यांनाच धन्यवाद. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या सह सगळ्या विविध डिपार्टमेंटचे आलेले अधिकारी, ते शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेले आणि तुमची जी सिस्टीम सांभाळणारी टीम आहे, कुठले टेबल लावून बसलेले,
टेबल टेबल आणि सर स्कॅन कोड करून
अतिशय सुंदर झालेले आहे. आणि मी आमच्या ठाण्याचे जिल्हाधिकारी काल माझ्याबरोबर आम्ही बसलो होतो नवी मुंबईत, तर त्याला मी सांगितलं की कारण ठाण्याला चोवीस तारखेला जनता दरबार आहे, तर त्यांना मी सांगितलं की बोडके साहेबांची जर सिस्टीम जर मागून घ्या, म्हणजे मला वाटतं ती तुमच्यापेक्षा भेटेल, तुम्हाला फोनवर बोललो तुम्हाला, आणि ही सगळी सिस्टीम त्यांना पाठवा त्यांना.
टोकन नंबर भेटले. हो, झालं झालं सर, घेतले त्यांनी सगळे. दिली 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 सर.
सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.